श्री स्वामी समर्थ. मी स्नेहल. आज आपण बघणार आहोत मस्त अशा देवघरात वापरता येतील अशा छोट्या छोट्या वस्तू पण इतक्या सुंदर आणि झटपट तयार होणार आहेत, तर त्या कशा बनवायच्या हे आज बघूया आपण. तर पहिली वस्तू असणार आहे, त्यासाठी मी ते खणचं फॅब्रिक घेतलेलं आहे. त्याऐवजी तुम्ही कोणतंही फॅब्रिक घेऊ शकता. माझं खास प्रेम आहे, तुम्हाला माहीत आहे खणच्या फॅब्रिकवरती. तर मी इथे एक वाटी घेतलेली आहे. आता तुम्हाला किती साईजचं पाहिजे ते तुम्ही ठरवू शकता. मी एक मीडियम साईज वाटी घेतलेली आहे आणि त्यानुसार सर्कल कट करून मी मेन फॅब्रिक, अस्तर आणि कॅनव्हास असे तीन कट करून घेतलेले आहेत कापड. आणि आता जे मेन फॅब्रिक आहे खणचं, तर त्याची बाजू सरळ बाजू आहे ती खालच्या बाजूला घ्यायची आणि आपल्याला कॅनव्हासवरती ठेवून टीप देऊन घ्यायची आहे साईडहून सगळ्या बाजूंनी सर्कलमध्ये. आता जे साईडला आपल्याला डिझाईन लावायची आहे त्यासाठी मी इथे काठाची एक छानशी लेस घेतलेली आहे. तुम्ही याऐवजी कोणतीही लेस घेऊ शकता किंवा कॉन्ट्रास्ट कापड घेऊ शकता आणि अशा प्लीट्स देऊन घ्यायच्या आहेत. आणि मी इथे दाखवल्याप्रमाणे तुम्ही जे अस्तरचं कापड आहे त्यावरती अशा पद्धतीने लावून घ्यायचं आहे. आता ते टिप देऊन घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता इतकं सोपं आहे हे. अशा पद्धतीने हे काठ आहेत हे बाहेरच्या बाजूला जातील आणि आतमध्ये शिलाई राहील. आता ही पूर्णपणे शिलाई दिसायची बंद झाली पाहिजे, तर त्यासाठी या पद्धतीने तुम्ही सर्कल आहे तो सगळीकडून तुम्ही शिलाई देऊन घ्यायचा आहे, साईडहून कट्स देऊन घ्यायचे आहेत आणि जे कॅनव्हास आहे त्याला अशा पद्धतीने थोडंसं एक कट देऊन घ्यायचं आहे, सरळ कट देऊन घ्यायचा आहे आणि आपल्याला हे कापड पलटी करायचं आहे. त्या कटमधून आपण हे कापड काढून घेऊयात. यामुळे इतकं सुंदर फिनिशिंग येतं, म्हणजे ही जर टेक्निक वापरली तर इतकं सुंदर फिनिशिंग आणि कुठेही धागा कुठेही शिलाई दिसणार नाही, इतकं सुंदर फिनिशिंग येणार आहे. आणि अशा पद्धतीने सर्कलवरती ठेवायचं आहे, त्यावरून साईडहून टिप देऊन घ्यायची आहे आणि एक छानशी नाजूक अशी लेस मी इथे लावून घेते, आणखी आपल्याला सुंदर दिसावं यासाठी. तर अशा पद्धतीने हे समई आसन किंवा तुम्ही पंचारती ठेवू शकता, नैवेद्य रोजचा ठेवू शकता, हे आपलं तयार झालेलं आहे. नेक्स्ट असणार आहे, त्यासाठी मी इथे अस्तरचं कापड घेतलेलं आहे ग्रीन कलरचं. ते अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करायचं आहे, सात ते आठ वेळा फोल्ड करायचं आहे आणि त्याला एक छानसा पानाचा आकार देऊन घ्यायचा आहे. फार असा पानाचा प्रॉपर आला नाही पाहिजे, अशा पद्धतीने हा आकार वरून पानासारखा आणि खालून तुम्हाला आहे तसा आडवा ठेवायचा आहे. अशा पद्धतीने मी भरपूर सारे पार्ट्स कट करून घेतलेले आहेत. एक साथ पट कट करून घ्यायचे आहेत हे पार्ट्स आणि मेन फॅब्रिकवरती सुद्धा हेच पार्ट ठेवायचे आणि सेम कट करून घ्यायचं आहे.
आता मेन फॅब्रिक आणि अस्तरचं कापड यावरती ठेवायचं आहे आणि जे साईडहून पानाचा आकार देऊन घेतलेला आहे तेवढीच शिलाई आपल्याला देऊन घ्यायची आहे. आता हे बघू शकता तुम्ही, शिलाई देऊन घेतलेली आहे. आता साईडहून छोटे छोटे कट्स देऊन घ्या, यामुळे मस्त असं फिनिशिंग तयार होतं आणि हे पलटी करून घ्यायचं आहे. हे आपल्याला पानं बनवून घ्यायची आहेत. यावरून तुम्हाला कदाचित समजलंच असेल आपण कमळ आसन बनवत आहोत, पण एकदम छोट्या साईजमध्ये कमळ आसन बनवणार आहोत. तर त्यासाठी हे पानं आहेत ही भरपूर सारे आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. आता पानांना छान फोल्ड यावा यासाठी अशा पद्धतीने एक छोटासा छोटीशी टिप देऊन घ्यायची आहे, एक छोटासा टक्स देऊन घ्यायचा आहे. यामुळे खूप छान आकार येतो आणि भरपूर अशी पानं मी तयार करून घेतलेली आहेत. आता त्यासाठी मध्ये जे आपल्याला कापड लावायचे त्यासाठी मी पिंक कलरचं खणचं कापड घेतलेलं आहे, त्यावरती एक कॅनव्हास ठेवायचं आहे आणि अस्तर घ्यायचं आहे, त्यावरती सुद्धा एक कॅनव्हास जोडायचा आहे. तर अशा पद्धतीने दोन्ही पार्ट्सना मी कॅनव्हास जोडून घेतलेले आहेत. साईडहून सेम आपल्याला टक छोटे छोटे कट्स द्यायचे आहेत, छोटा एक कट देऊन घ्यायचा आहे आणि कापड बाहेर काढायचं आहे. इतकं सोपी पद्धत आहे. ही पद्धत जर तुम्ही यूज केली ना तर तुमचं एकदम सुंदर फिनिशिंग येणार आहे आणि तुमचं काम नक्कीच सगळ्यांना आवडणार आहे. तर अशा पद्धतीने दोन्ही पार्ट्स मी तयार करून घेतलेत. आता जे अस्तरचं कापड आहे त्यावरती आपल्याला अशा पद्धतीने ह्या सगळ्या ज्या पाकळ्या आहेत, पानं आहेत, हे जोडून घ्यायचे आहेत. आता तुमच्याकडे किती पाकळ्या आहेत त्यावरून तुम्ही इथे कशा जोडायच्या ते ठरवू शकता. तर अशा पद्धतीने मी बघू शकता मी एक लेअर देऊन घेतलाय. आता याच्या म मध्ये मध्ये मी एक एक पाकळी लावून घेते आणि परत मी टीप पूर्णपणे सगळीकडून टीप देऊन घेणार आहे. अशा पद्धतीने खूपच सुंदर अशा पाकळ्या आपल्याला लावून झालेल्या आहेत. जसं आपण जोडलेलं होतं त्याच पद्धतीने आपला हा सर्कलसुद्धा मध्ये ठेवून साईडहून टीप देऊन घ्यायची आहे आणि सेम लेससुद्धा लावून घ्यायची आहे. तर आपलं इतकं झटपट असं कमळ आसन आपलं रेडी झालेलं आहे आणि एकदम छोटंसं कमळ आसन आहे. तुम्ही कलश ठेवू शकता यामध्ये किंवा तुम्ही पंचारती रोजची ठेवू शकता. खूपच सुंदर अट्रॅक्टिव्ह कमळ आसन तयार झालेलं आहे. आता हे इतकं सोपं पण रोजच्या वापरात असलेलं हे आपलं न जे देव्हाऱ्यातलं वस्त्र असतं ते बनवते, पण खूप सुंदर असं देव्हाऱ्यातलं वस्त्र तयार होणार आहे. तर त्यासाठी मी माझा देव्हारा आहे त्यानुसार मी बारा इंच बाय सहा इंचाचं तयार होण्यासाठी मी तेरा इंच बाय सात इंचाचं कापड घेतलेलं आहे. तिन्ही बाजूंनी मी टीप देऊन घेतलेली आहे, एक बाजू मी ओपन ठेवलेली आहे आणि आपल्याला हे कापड पलटी करून घ्यायचं आहे. आता तुम्हाला वाटेल की हे तर किती सोपं आहे, पण कधी कधी याच गोष्टी आपल्या लक्षात येत नाहीत, पण अशा बघितल्या तर कधी कधी आपल्याला सुद्धा आयडिया येते की आपल्या देव्हाऱ्यात सुद्धा असं छान असं छानसं वस्त्र असायला पाहिजे. तर त्यासाठी ही तुमच्यासाठी एक छोटासा व्हिडिओ आहे.
मी तिन्ही बाजूंनी अशा पद्धतीने नाजूक अशी लेस लावून घेणार आहे आणि समोरच्या बाजूला आपण एक छानशी आणखी वेगळी लेस लावून घेणार आहोत, जेणेकरून आपल्याला समोरच्या बाजूला असं मस्त असं रांगोळी काढल्यासारखं किंवा एक अट्रॅक्टिव्ह अशी लेस दिसेल आणि आपला देव्हारा, आपलं देव आहेत हे अजून उठून दिसतील, छान दिसतील. यासाठी असं वस्त्र नक्की तयार करून बघा. आणि या सगळ्या वस्तू आहेत या तुम्ही वाण म्हणून सुद्धा नक्की देऊ शकता. आता आपलं हे शेवटचं जे वस्तू असणार आहे ती असणार आहे नैवेद्य वस्त्र, नैवेद्य पान म्हणू शकता. तर मी इथे नऊ इंच बाय तीन इंच म्हणजे नऊ इंच बाय सहा इंच असं घेतलेलं आहे. आता फोल्ड केल्यामुळे मी तीन इंच घेते, नऊ इंच बाय चार इंच सुद्धा घेऊ शकता. तर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही याला आकार देऊ शकता किंवा मी जे मेजरमेंट घेतले त्यानुसार सुद्धा तुम्ही आकार देऊ शकता. याला मी पान आकार देऊन घेते. इतकं सुंदर आणि झटपट होणारं हे पान पान आहे, नैवेद्य पान आहे. तुम्ही हे नक्कीच तुम्ही या सगळ्या वस्तू आहेत हे वाण म्हणून देऊ शकता. खूपच युजफुल आहेत आणि तुमच्या घरात तर हे नक्कीच वापरू शकता. मी सेम अस्तर आणि कॅनव्हास कट करून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने अरेंज करून घ्यायचं आहे आणि साईडहून आपल्याला टीप देऊन घ्यायची आहे. तर आपलं हे पान इतकं सुंदर दिसतं आणि रोजच्या वापरात तुम्हाला हे खूपच अट्रॅक्टिव्ह देव्हाऱ्यामध्ये तुम्हाला दिसणार आहे. तर हे नक्की वेगवेगळ्या कलर्समध्ये तुम्ही करू शकता आणि तुमच्या देव्हाऱ्याचा आणखी शोभा वाढवू शकता. तर अशा पद्धतीने वेग उल पलटी करून घ्यायचं आहे आणि वरची बाजू आहे तिथे आपल्याला एक छोटासा काट लावून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला काट लावायचा आहे. किती रुंदी आहे त्यानुसार तुम्ही काट ठरवू शकता. वरून एक फोल्ड द्यायचा आहे आणि काटाची पट्टी आपल्याला इथे लावून घ्यायची आहे. तुम्ही आहे असं सुद्धा पान वापरू शकता किंवा मी यापुढे जे लेसने मी स्वस्तिक काढणार आहे ते सुद्धा तुम्ही तयार करून तुम्ही ठेवू शकता किंवा तुम्ही ॲक्रेलिक कलरने सिंपल तुम्ही इथे स्वस्तिक काढू शकता, काही छानसा मंत्र लिहू शकता. खूप सुंदर सुंदर वेगवेगळ्या आयडियाज असतात. मी माझ्या आयडियाज तुमच्यासोबत शेअर करत असते जेणेकरून तुम्हाला सुद्धा त्या उपयोगी उपयोगी पडाव्यात यासाठीच माझा प्रयत्न असतो सगळा. आणि लास्ट व्हिडिओ तुम्हाला खूप जास्त आवडला त्यासाठी खरंच खूप धन्यवाद, कारण खूप छान छान कमेंट्स तुम्ही मला दिल्यात आणि मला पण वाटलं की याचा उपयोग नक्कीच तुम्हाला होईल, म्हणून यासाठी या छानशा देव्हाऱ्यातल्या वस्तू मी तुमच्यासोबत शेअर करते. तर यासुद्धा वस्तू तुम्हाला सगळ्या कशा वाटल्या हे नक्की मला कमेंट करून सांगा. असा असा सपोर्ट नक्की तुमचा राहू द्यात आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला प्लीज कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप.